Good evening friend, Shubhada's व्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? विचार तू, विचार कसे आहेत सगळेजण, विचार ना तू. मी बिस्किट खातो म्हणा. मी आता आजीकडे आलोय. आजीने आणलं पिलूला. आणि इकडे माझी छोटी मुलगी आलेली आहे प्राजक्ता.
ए बनू,
माझी सासूबाई बघा चष्मा घालून बसले, दासकारी नाही, जपाचे माळ घेऊन.
त्याला चष्मा घातला म्हणून एवढं.
पणजी आजी. हा, आज चष्मा कसं काय घातली आज?
होय.
हा, तुटली कसं काय?
टिक तुटली.
ते बघ,
काय बोलतो?
बदलायचीच होती हा, ती आता किती दिवस झाले ती आता चांगली घ्यायची आहे.
हा टिक तुटली. आता आजीला आवरू द्या थोडंसं, नुसतं आजीला थोडंसं आवरते. मग आम्हाला काय करायचं, स्वयंपाक करायचं आहे आज. विरांशला मी आता काय आणले माहिती का? माझ्या मोठ्या मुलीला जायचं आहे बाहेर जेवायला, कंटाळा आलाय, रोज भाजी पोळी काय करावं काय करावं, म्हणून म्हणलं मी विरांशला सांभाळते, तू जाऊन ये. हो की नाही सोना? मी मम्माला काय म्हणलं, विरांशला मी सांभाळते आज, तू जाऊन ये, मी स्वयंपाक करते. हे बघा इकडं माझा चाललाय स्वयंपाक.
साखर साखर टाकायची त्याच्यावर साखर.
आता विरांशला जेवायला घालायचं आहे. हे बघा इथं विरांश,
मी घालू?
कुणाची टोपी? कुणाची आहे?
विरांश विरांशी मऊ माझी छोटी मुलगी आहे, तिला आज जायचं दवाखान्यात
कुणाची आहे टोपी? आबाची का डॅडाची आहे?
हे करायला, काय थायरॉइड चेक करायला. झालं, एक शिट्टी होऊ द्या मग झालं. मी आता करते स्वयंपाक. बघा विरांशला म्हणलं आज,
आजी काय करते? ब्लॉगिंग करते का?
कारण का विरांशला जेवायला घालायचं आहे आज.
जायचे फिरून यायचे का आपण?
कुठे जायचे बाहेर?
हो बाहेर त्याला एक चक्कर मारू ना, चक्कर चक्कर.
फिरून यायचे का? चक्कल मारायची का एक?
तोपर्यंत मी करते स्वयंपाक.
हा थांब जरा.
हा विरांशला एक चक्कर मारू ना, विरांशला एक चक्कर मारू ना.
माऊ आहे ना माऊ. हा किती वाजले?
आता सात वाजलेत.
अयो सात वाजलेत की आता. मी म्हणतो आठ वाजले.
हा मग नाही नाही सातच वाजलेत आता, आता सात वाजलेत.
आजी बाय, आजी बाय, मोठी
आता मी काय करणार आहे,
मी काय चिरू का?
आजी म्हण, मोठी आजी बाय.
हा मी भाजी बघते ना. काल कोबी हे केली होती
अगं घरी होत्या भाज्या सांगू.
कुठे जायचं? हा
आहे ना, कोबी आहे, गवार आहे, शेपू आहे.
घेऊन जायचं ना, थांब ना दोन मिनिटं, दोन मिनिटं थांब ना, आपण जाऊ.
हे काय कोबी दोघांसाठी करते, विरांश आणि आजीसाठी डाळ घालून.
कुठे जायचं? चला.
काय पाहिजे त्याला?
ते बाटली ठेव, बाटली ठेव.
सासूबाईंसाठी आणि विरांसाठी पहिला पोळ्या लाटून घेणार आहे. काय होतं, मी माझ्या मोठ्या मुलीला म्हणलं राहू दे विरांशला आमच्याकडे, बळ बळ तिला म्हणलं राहू दे म्हणलं, ती घेऊनच जाणार होती.
हा ठेवून दे बाटली, ठेवून दे. नाही नाही नाही, बाटली ठेवा, बाटली ठेवायची.
तर बघा कसा गोंधळ करतो तो.
ठीक आहे, चला.
मग तू तू बाटली ठेव, आपण बाहेर जाऊ.
काय पाहिजे त्याला?
चल. जाऊ दे बाय.
अरे ते बाटली कशाला कशाला बाटली?
असू दे असू दे, त्याच्या हातात बाटल्या राहू दे. आव राहू दे हातात बाटल्या, त्याच्या लागतात.
बाटली म्हणजे बाहेर रागवतो ना वॉचमन काका, बाटली कशाला आणली म्हणून.
जाऊ दे हातात राहू दे बाटल्या, बाटल्या राहू दे, ते दिवसभर
हा ठेवून दे, ठेवून दे.
दोन्ही
माऊला म्हणा ही ही ठेवून दे, ही ठेवून दे. एक ठेव, ही ठेव आपण. हा ही ठेवून दे.
त्याला भूक चांगली लागू दे मग जेवायला घालते.
नाही नाही नाही
भूक नसताना ना तो खात नाही मग व्यवस्थित.
एकच मार धरायला.
चला तर मी आता काय करते, मी त्या कोबीची भाजी करते.
तो कांदा लागतोच ना खाली.
आता विरांसाठी आणि सासूबाईंसाठी सपक भाजी करणार आहे, कोबीची भाजी. पिलू कुठं चालला, पळू नका. काय करते सोना? हे बघा इकडं मी टोमॅटो कोबी बघा चिरून घेतलेलं आहे. हे बघा असा तुम्हाला मी दाखवते भाजी टाकल्यानंतर, कारण का
तुझ्या वेळेसच मला दाखते.
<coughs> आजीचं आणि तुझं
आता काय करणार?
अगदी बघा एकच हे काय म्हणतात त्याला तुकडा मिरची घालणार, जास्त घालणार नाही. विरांश राजे आमचे खातील, आजीबाई खातील.
काय करू का?
नाही काही नाही, भाजी टाकते ते तीनच पोळ्या करून घेते पहिला मी, म्हणजे विरांशला एक आणि आजीबाईला दोन अशा. बाय. चालली, निघा निघाली का तू? जावा चक्कर मारणे या, तोपर्यंत आजी करते स्वयंपाक. जा जाऊन ये चक्कर मारणे. चला विरांशला ना घेऊन आजोबा गेले जरा चक्कर मारायला, तोपर्यंत मी पटदिशी भाजी टाकते, आमटी टाकते. आज काय झालं बघा, मोठ्या मुलीला आला आला आता कंटाळा, भाजी काय करू म्हणून मग म्हटली बाहेर जेवायला जाऊ असं ठरलं होतं त्यांचं. आम्हाला पण विचारलं पण आम्ही नाही जाणार, तर म्हटलं तुम्ही दोघंच जाऊन या. मग ती म्हणली विरांशला पण घेऊन जाते, पण मी म्हटलं विरांशला नको घेऊन जाऊ, काय तो जेवू देत नाही, तो खूप त्रास देतो जेवायला. विरांश फार त्रास देतो जेवताना, म्हणजे जीवच देत नाही. म्हणून मी म्हटलं त्याला राहू दे, तसंही तो काय तिखट खात नाही आहे. तर मी करते स्वयंपाक आता आणि त्याला जेवायला घालते आणि तुम्ही दोघं पण जाऊन या. नको नकोच म्हणत होती, दिवसभर तू सांभाळती, पुन्हा आता त्रास तुला अशी म्हणत होती, पण म्हटलं राहू दे आता. आणि त्यातनं मग ह्यांना खावीशी वाटली एक भाजी, कुठली पनीरची का काय, तर ती आणायला लावली, तर आम्हाला आम्हाला दोघांना होऊन जाईल. तर सासूबाईंना आणि विरांशला करते दुसरी भाजी. चला टाकली आता भाजी.
काकू हात धु. हे बघा सासूबाईंना सांगितलं हात धुवून घ्या, जेणेकरून मग आता मी स्वयंपाक करते, मग ते काय करतात एकदा बसले की तिथनं हलणार नाहीत त्या, पुन्हा हात धुवायला उठायचं कुठं त्यांना. म्हणून मी त्यांना म्हटलं, सासूबाईंना म्हटलं पहिला हात धुवून घ्या, आता आणायचं गेलंच आहे तर बाथरूमला. आता हे बघा मी इकडं टाकली भाजी, कोबीची भाजी टाकली, कुकरमध्येच टाकली म्हणजे पटदिशी होऊन जाईल. आणि आता याला टाकते मीठ आणि साखर, टोमॅटो टाकलेला आहे, हिरवी मिरची अगदी तुकडा. तर आता मीठ आणि साखर टाकून झाकण लावून टाकते, पटदिशी होऊन जाईल. आणि आमटी टाकून घेणार आहे. हे बघा इकडे टाकले मीठ आणि साखर. विरांशला लागलेली आता भूक.
प्राजक्ता ठेवली काय?
आहे ना प्राजक्ता आहे, ते लेकराला कधी राहायला मिळत नाही, कधी जेवायला इकडे नसती. पाजू राहायला कधी येणार आहे राजा, राहायला मिळत नाही. प्रतीक आहे म्हणून असं वाटतं बाबा त्याचं त्याच्या हाल होतात म्हणून थांबत नाही, एकटाच आहे म्हणून, हो की नाही. इकडं आमटी टाकते दुसरीकडे कढईमध्ये आणि पोळ्या करून घेते. झालं, जाताना फुलं घेऊन जा, तसंच राहून जातील बघ. कॅरी बॅगमध्ये घालून ठेवलेत फुलं तुला. हे बघा इकडे टाकते आता मी आमटी, म्हणजे दोघांनाही जेवायला वाटता येईल, सासूबाईंना पण आणि विरांशला पण. झाकण दुसरं लावते. बघा इकडे केलंय मी, हे बघा कोबीची भाजी केली, इकडं साधं वरण फोडणीत टाकलेलं फक्त, आणि हे ताट करते सासूबाईंसाठी आणि विरांशला पण जेवायला घालते. आता विरांशला पण ताट करून घेते.
हे पहा इकडे हे विरांचं ताट केलेलं आहे तयार.
बसावं.
पोळी गरम गरम पोळी आहे बघा, त्याच्यावर करते थोडं तूप आणि नंतर न कट्टा आवडणार आहे. पहिला पिलूला जेवायला घालते, आता त्याला लागली असेल भूक. दुपारी आज विरांश ना तीन वाजताच उठले, लवकर उठून बसलेलं आहे, तर झोपेल आता लवकर तो, म्हणून त्याच्यामुळे मी लवकर त्याला आता जेवायला घालणार आहे.
कुणी सांगलं?
पोळीवर तूप घालते थोडं.
कुणी सांगलं? मी नाही, मी नाही.
हे बघा हे बघा आमच्या विरांचं ताट.
कुणी सांगलं? माऊला सांग.
या सगळेजण तुम्ही पण जेवायला आमच्या विरांशसोबत.
कुणी सांगलं? माऊला सांग.
हे पहा विरांचं ताट केलेले आहे. पिलू चलो जेवा. पिलू जेवणार आहे का आता? आमच्या विरांश राजाचं जेवण झालंय. विरांश राजा आता काय पाहिजे? हे बघा आबांच्या मांडीवर आहे. काय पाहिजे? काय हे बघा विरांश कसं बघा, लकडी पिकाटी.
माझ्या भोवती जाई लकडी की काती काटी
हा काठी पे घोडा घोडे पे घुमजो मारा हथौड़ा दौड़ा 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 दौड़ा.
ढोल की धूम पकड़ हमारा तौला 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 तौला
लकड़ी की काठी काठी पे घोडा दौड़ा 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 धूम उठा के दौड़ा. ला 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 ला. विरांश म्हण म्हण म्हण. ला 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 ला
आबा म्हणूचो ला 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 लकड़ी की काटी काटी ढोला ढोल की धुम मारा हथौड़ा दौड़ा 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 धूम उठा की थोड़ा.
ला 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 ला. विरांश म्हणतो टी काठी पे घोडा घोडे के दुम पे जो मारा हथौड़ा दौड़ा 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 धूम उठा के दौड़ा.
हुई टो
हा. <laughs> ए मम्मानी काय काय आणलं विरांशसाठी हे बघा.
हे पंथ हे पंथ दूध दूध. आता कुठे जायचं?
अगो बाई हे बघा आले अगो केव्हाच चाललंय हे बघा.
घरी. कुणा सोबत जायचं? कुणा बब्बल? मम्मा सोबत.
विरांशला काय काय आणलं?
हे ऐक नाही, कुणासोबत जायचं? ए कुणासोबत जायचं घरी?
कुठे जायचं आता तुला? अगं तो आपल्या तुमच्याच घरी म्हणतो.
मम्मा सोबत. फार बोलतो, असा बोलतो ना.
हो घरी जायचंय म्हणतो तो, इतका हुशार झालाय.
काय काय आणलं आपण आज?
तर मम्मा आली विरांशी. बघ विरांशला किती छान छान खेळणी
तुला काय काय आणलं?
घेते घेते सगळं
सगळं
आणली बघा बर
घेते.
सगळं घ्या, सगळं घे, सगळं घे.
बघा बर. बाप रे किती आणली विरांशला बघा.
आता खेळत बसला तो, झोपणार नाही लवकर.
नाही, उद्या उद्या उद्या.
पडेल पडेल. चला विरांश निघाला आता खुश. तसं काही नाही सांभाळायचं.
खेळणी आणली ग त्याची.
अगं आजी झोपते म्हणून लाईट बंद केलं होतं.
झोप झोप, उद्या येते उद्या, झोपा.
खुश विरांश खुश.
त्याचे औषध घेतले का रे?
हे आलं.
कुणाला आणलं?
हा हा चला चला, बाय सोना.
बाय म्हणू.
Thank you, thank you, thank you.
Bye कर.
Bye, thank you दादा. आई आबा.
आबा.
नाही अजून जेवायचंय. सासूबाई विचारतात जेवले का तुम्ही? नाही. आता हे बघा, मग विरांश आता गेला आणि विरांशी मम्माने ही भाजी आणलेली आहे हॉटेलमधनं. तर आम्ही आता चला जेवतो, या सगळेजण जेवायला. आम्हाला चला म्हणली होती, पण ह्यांनी सांगितलं की तुम्ही चालले तर भाजी आणा आमच्यासाठी. चला तर मग आम्ही आता बसतो जेवायला, सगळे घेतो खाली. चला मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.